तू रडायला लागला का
हे करायचं आहे.
हो, मग म्हणलं आठवण आली ती म्हणलं.
बहिणीची आठवण आली ती लग्नाची का प्रगती चालली होती म्हणून आहे ना बाबूजी?
कंपनीतलं पोरगं काय म्हणत होतं.
चल बाय. नागपूरची गाडी गेली.
हिंगण्याची गाडी चालली आता यार.
आता हिंगण्याची गाडी चालली. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी जॉबवरून आली आणि घरी येऊन बघतो तर काय, इकडे पूर्ण रूम खाली खाली होता आणि घरात पूर्ण पसारा पडलेला होता. म्हणजे इथे आपल्या होत्या तुरीच्या चुंगड्या, तुरी म्हणजे शेतातला माल जो होता, तुरीने चुंगड्या भरलेल्या त्या. तर रावांनी आज नेल्या आणि तेही मला माहिती नव्हतं की आज तुरी वगैरे मार्केटमध्ये नेत आहे म्हणून. आणि घरी म्हणजे कसं आपण थकून भागून येतो आणि तिकडून आल्यानंतर घरात पसारा दिसला, तेवढं माझं डोकं एवढं गरम झालं ना. म्हणजे थोडं माहिती जरी असलं ना तरी माइंड आपलं सेट होऊन जाते की घरी गेल्यावर तुरी वगैरे नेलं असेल, तो पसारा उचलायचा आहे. आपण म्हणजे त्या तयारीत राहतो की घरी जाऊन मला हे करायचं आहे, ते करायचं आहे असं. आपल्या चॅनलला चालू करून 2 वर्ष झाली आणि सर्वांना पण माहिती आहे की घरी शेती आहे आणि शेतकरी म्हटलं तर घरामध्ये पसारा राहणार आहे. आणि असं पण एक रूम असते की एका रूममध्ये पूर्ण शेतीचं सामान आपण भरून ठेवतो किंवा माल, कापूस की कांदे जे काही असलं तर आपण एक साईडला राहते. पण माझं तसं नाही आहे, हॉलमध्ये सगळ्या गोष्टी ठेवावं लागते आणि आतमध्ये जर ठेवलं ना तर थोडं म्हणजे असं छोटा रस्ता आहे आतमध्ये, गल्लीच्या साईडवरून यावं लागते आणि त्या साईडला म्हणजे जाण्याला असं पोते वगैरे घेऊन जायसाठी खूप अडचण होते. म्हणून सगळ्या गोष्टी हॉलमध्येच ठेवावं लागते आणि तिकडूनही हॉल म्हणजे असा पूर्ण खराब दिसते किंवा पसारा दिसते. म्हणून तरी जेवढं होत आहे तेवढं मी चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करते. पण वरून मुलं आहे आणि मुलं म्हटलं तर कसं सर्वांना माहिती आहे आणि जिथे मुलं आहे तिथे पसारा त्या घरामध्ये राहणारच आहे, तेव्हाच त्याला गोकुळ असं नाव दिलेलं राहते. हे सर्व सांगण्याचा अर्थ म्हणजे असं की 2 वर्ष झाले आपल्या चॅनलला, कोणी म्हणजे काही असं बोललं नाही घरात पसारा आहे की काहीबद्दल. पण एक कमेंट आली होती, सर्वांचे विचार सारखे नसतात म्हणून, पण एक कमेंट अशी आली होती की किती पसारा राहतात किंवा मुलं किती पसारा करते असं काहीतरी होतं. त्यामध्ये एक कमेंट निगेटिव्ह होती. म्हणूनच मला फक्त एवढं सांगायचं की ज्या बाईला म्हणजे मुलं असतात ना, ती बाई कधीच असे कमेंट करणार. ज्या बाईने कमेंट केली किंवा तिला मुलं नसावेत तेव्हाच ती अशी बनवू शकते. कारण ज्या घरात मुलं आहेत ना, त्या आईला माहिती आहे, ज्या घरात मुलं आहे त्या घरामध्ये एवढा तर पसारा नक्की होणारच आहे. आणि आज जायचं आहे आपल्याला रिसेप्शनला आणि प्रगती वगैरे येणार आहे. तर माझं मूळ काही जायचं नव्हतं, हा पसारा बघून की जाऊ दे, रावांनाच पाठवते किंवा मी खिचडी वगैरेच करून घेते, काही जात नाही. पण जेव्हा कळलं की बहीण येत आहे, नंतर मग मी पण माझं मूड बनवलं की चला आता बहिणीची पण भेट होते आणि मग रिसेप्शनला जायचं.
तर आता इकडे मी तयार झाली आहे आणि इकडे आहे दानिश, रेडी होत आहे, रावसुद्धा रेडी आहे. चला तर आता आपल्याला जायचं आहे रिसेप्शनमध्ये. तर हे रिसेप्शन आहे आमच्या परिवारातलं आणि काल लग्न झालं होतं, पण काही कारणास्तव काही जायला मिळालं नाही, लग्न बाहेरगावी असल्यामुळे.
गर्दी पाहिजे स्टेजवर.
कोण? आज राव गेले होते मार्केटमध्ये आणि त्यांना पण यायला थोडा लेटच झालं, रात्रीचे 9 वाजून गेले होते. आणि रिसेप्शनला जायचं की नाही जायचं किंवा मग एवढा लेट होत आहे तर मी कशाला जाऊ, तेच जातील, असं नाही हो नाही हो करता करता शेवटी मग आमचं सर्वांचं मूळ झालं की जायचंच म्हणून. म्हणजे कसं घर परिवारातलं आहे तर हो नाही हो नाही करता करता शेवटी ठरलं. ए पोरी, पाणीच पिते? जाऊ जाऊ, पापड घे ना. तर इकडे आपल्या नात्यातले सगळे पाहुणे वगैरे मंडळी होते, त्यांच्याशी भेट करून घेतली आणि त्यानंतर इकडे प्रगती वगैरे होती, जावयांचं सर्वांचं जेवण वगैरे चालूच होतं आम्ही आलो तेव्हा. नंतर आम्ही स्टेजवरून आल्यानंतर ताट वगैरे घेतलं आणि नंतर मग आम्ही जेवण करत होतो. तर इकडे खूप छान लॉन होता हा आणि दोन साईडला जेवण करायचे स्टॉल ठेवले होते, एक इकडे गार्डनमध्ये आणि एक त्या साईडला पण. त्यामुळे खूप अशी गर्दी जरी होती ना तरी अशी गर्दी वाटत नव्हती, कारण की काही लोक इकडे तर काही लोक तिकडे असे होते आणि जो आपल्या स्टेजच्या समोर जे आहे ते त्या साईडला होतं इकडे आणि खूप छान इकडे असा लॉन होता हा.
आणि घरी येत आहे म्हणजे चला पटकन निघा.
ओवी, तू इकडे, ओवी माझ्यासोबत. तर आता निघालो आम्ही घरी आणि नंतर हे जे घर आहे तर हेच नवरदेवाचं घर आहे. प्रगतीचा फोन आला होता की मी घरी जात आहे म्हणून, तर ये तिकडेच म्हणून, कारण मम्मीची वगैरे भेट घेते आणि नंतर मग घरी जाते. तर मग म्हणूनच आम्ही इकडे चाललेली आहे माझ्या मम्मीकडे. आणि इकडे सगळं हे मेट्रोचं काम चालू आहे आणि वरून लाईट पण खंब्याची बंद आहे आज. तर इकडे असा रोड झालेला आहे आणि आधीपेक्षा खूप छान दिसत आहे आता. हळूहळू होतील, चालू आहे आता. इकडे आलो आता मम्मीकडे आणि प्रगती सुद्धा इकडे आलेली आहे.
तरी पण माझ्या म्हणजे कसं एक तरी घास खाण्याची भूक राहते.
काय खात काय? रस रस.
नाही पण.
कोणाचा कॉल आहे?
नाही, नाही, तुला गेलं नाही.
प्रगती, प्रगती, टिकल्याची डबी देते का?
अरे अरे, त्या दिवशी नाही का एक कंपनीतलं पोरग आहे ना, ते गाणं म्हणत होतं.
ते ना माझ्या
कोणतं? जर नवरी निघते तर नाही का ते गाणं लागते?
बाबुलकी.
बाबुल की दुआ आहे. ते कंपनीतलं पोरग गाणं नको म्हणून म्हटलं, ते मला कसलं होते म्हटलं. हा, ते पोरग म्हणत त्या दिवशी गाणं ते बाबुल की दुआ आहे. त्या दिवशी आहे ना, रडत होतं.
हे करायचं आहे.
हो, मग मी म्हणलं, मला आठवण आली ती म्हणलं.
बहिणीची आठवण आली लग्नाची का प्रगती चालली होती म्हणून आहे ना बाबू.
कंपनीतलं पोरग गाणं म्हणत होतं.
हा, म्हणूनच कानातले, बांगड्या, बांगड्या नाही, या पिंक बांगड्या, ब्लाऊज आणि कानातले मॅच केलेले आहे पिंक कलरचे, म्हणून साडी उठून दिसत आहे.
युट्यूबवर आता.
चल बाय बाय बाय. नागपूरची गाडी गेली.
हिंगण्याची गाडी चालली आता यार.
आता हिंगण्याची गाडी चालली.
आता हिंगण्याची.
ते बघ ना, ते बघ ना, तिकडे बघ ना. आता यायने आपली तयारी केली.
आता घरात बसायचंच नाही का?
घे घे, बस.
आता बसायचं नाही का?
चला.
ठीक आहे, बापरे.
ए, ते काही म्हणून जा, ये म्हणतो आपल्या भावासोबत म्हणून.
ए, तुम्ही तिघं बायले का बापले कसं?
चालते आम्ही आता, आम्हाला काही
पोरगी भेटली, आता काही गरज नाही. चल, जाऊ दे.
एकाले समोर घ्या ना.
नाही.
बसतो, बसतो, आम्ही बसतो. चला बाय. मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks to for watching my video. Bye.